नमस्कार मंडळी, मी आहे तुमची ASHA दीदी 👩⚕ आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, ते म्हणजे लहान बाळांचे पोषण आणि कुपोषण. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये तुमच्या बाळाच्या आरोग्याचे गुपित आहे. कुपोषणाची परिस्थिती. मंडळी, जगातील कुपोषित मुलांपैकी 1/3 मुले भारतात आहेत आणि आपल्या देशात 3 वर्षांखालील जवळजवळ 46% मुले कमी वजनाची आहेत. म्हणजेच प्रत्येक दोनपैकी एक मूल वयाप्रमाणे वाढत नाही. कुपोषणाचे परिणाम. लहान वयात कुपोषण झाल्यास लहान मुलांचे शिक्षण कमजोर होते, शरीर कमजोर राहते आणि आयुष्यभर आरोग्य समस्या निर्माण होतात. म्हणूनच कुपोषणाकडे दुर्लक्ष करू नका.
कुपोषण कसे ओळखायचे? फक्त बघून कुपोषण ओळखता येत नाही. दर महिन्याला बाळाचे वजन घेणे खूप महत्त्वाचे आहे. वजन कमी असेल तर सौम्य, मध्यम, तीव्र कुपोषण असे प्रकार ठरवता येतात. कुपोषण टाळण्यासाठी 6 महत्त्वाचे संदेश. 1. फक्त स्तनपान. बाळ जन्मल्यानंतर 6 महिन्यांपर्यंत फक्त आईचे दूध द्या. पाणीही देऊ नका. आईचे दूध म्हणजे बाळासाठी सर्वोत्तम लस आहे. 2. पूरक आहार. 6 महिन्यांनंतर. 6 महिन्यांनंतर फक्त स्तनपान पुरेसे नसते. लक्षात ठेवा, डाळ द्या, डाळीचे पाणी नाही. अन्न घट्ट ठेवा. दिवसातून 4 ते 6 वेळा खाऊ द्या. थोडे तेल किंवा तूप घाला. हिरव्या भाज्या, लाल भाज्या, अंडी, मासे, मांस द्या. आणि हो, स्तनपान चालू ठेवा किमान 2 वर्षे. 3. आजारपणात खाऊ देणे. मूल आजारी असले तरी खाणे बंद करू नका. आजारी असताना जेवढे खातो तेवढे द्या. बरे झाल्यावर अतिरिक्त खाऊ द्या. वारंवार आजार हे कुपोषणाचे मोठे कारण आहे.
4. आजार टाळण्यासाठी उपाय. साबणाने हात धुणे, उकळलेले पाणी पिणे, वेळेवर लसीकरण, vitamin a dose, आजारी लोकांनी बाळाला उचलू नये, मलेरिया भागात मच्छरदाणी वापरा आणि सर्वात महत्त्वाचे, बाळाशी खेळा, बोला, वेळ द्या. अशी मुले चांगले खातात आणि वाढतात. 5. आरोग्य सेवा घ्या. मूल आजारी पडल्यावर पहिल्याच दिवशी उपचार घ्या आणि लक्षात ठेवा, आईचे वय 19 वर्षांखाली किंवा 2 मुलांमध्ये 3 वर्षांपेक्षा कमी अंतर तर कुपोषणाचा धोका जास्त असतो.
6. अंगणवाडी सेवा. अंगणवाडीमध्ये मिळते 5 वर्षांपर्यंत पूरक आहार, कमी वजनाच्या मुलांना अतिरिक्त आहार, दर महिन्याला वजन मोजणे, VHNDमध्ये लसीकरण, ORS, vitamin A. ही सेवा नक्की घ्या. अनावश्यक खर्च टाळा. महाग हेल्थ ड्रिंक्स, टॉनिक, गरज नसलेले उपचार. तेच पैसे घरगुती, स्थानिक, स्वस्त आणि पौष्टिक अन्नावर खर्च करा.
ॲनिमिया, रक्ताची कमतरता. जर बाळाच्या हाताच्या तळव्यावर पांढरपणा दिसत असेल तर ॲनिमिया असू शकतो. बाल लोह गोळी रोज. अल्बेंडाझोल 6 महिन्यातून एकदा. लोहयुक्त अन्न द्या. सुधारणा न झाल्यास डॉक्टरांकडे पाठवा.
शेवटचा संदेश मंडळी, कुपोषण उपचारांपेक्षा प्रतिबंधाने थांबवता येते. प्रत्येक बाळासाठी प्रेम, योग्य अन्न, स्वच्छता, लसीकरण हे खूप महत्त्वाचे आहे. मी होते तुमची ASHA दीदी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.